मरणाची सूचना आहे, तशी मरणाची लक्षणं 6 महिने आधी सुरू होतात. तुम्ही घाबराल म्हणून सांगत नाही मी, माझं मला कळतं बरं का, ते सांगेल मी तुम्हाला आदल्या दिवशी. हा, 6 महिने आधी मरणाची लक्षणं. सकाळची वेळ, पूर्व दिशेकडे चालला तुम्ही, उद्याच पाहणा प्रयोग, घाबरणार नाही ना. जन्मंजय राजा आणि वंशपायनचा संवाद आहे. मरण काल वळख हे ते प्रकरण आहे. मरणाचा काळ कसा वळखायचा ज्याचा त्याला कळतो. पण जाऊ द्या, जाऊ द्या, हे उगाच उद्या रामायणाला येणार नाही. बरं ठीक आहे, ठोकताळे. सकाळची वेळ आहे, पूर्व दिशेला आकाश स्वच्छ आहे, तुम्ही चालला पूर्वेकडे, तर तुमची सावली पश्चिमेकडे पडली पाहिजे. नैसर्गिक नियमानं पूर्वेकडे चालला, सूर्याचा उदय झाला, पण सावली दक्षिणेकडे पडती, अशी विचित्र घटना घडती. समजायचं 6 महिन्यांनी जायचं आहे बरं का, हे मनातच ठेवा. पुन्हा पाणी पारदर्शक आहे, अर्ध्या धारात तुम्ही उभा आहे, सगळे प्रतिबिंब तुमचं तुम्हाला दिसतं, पाय दिसतात, हात दिसतंय, खांद्यापर्यंत सगळं, फक्त मुंडकं दिसत नाही पाण्यात. समजायचं एकच महिना आहे. 15 दिवसाचं सांगतो. बाथरूममध्ये बादल्याच्या बादल्या बादल्याच्या बादल्या पाणी अंगावर टाका, पण दंड आणि छाती कोरडीच्या कोरडी राहते. समजायचं आता 15 दिवसावर कार्यक्रम आहे. बरं जाऊ द्या, आता दिवसापर्यंत सांगतो, होऊन जाऊ द्या, काय व्हायचं. माऊलीच्या भाषेत काणी घालून या बोट नाद जे पहावे न दिसता जाणावे 9 दिवस. डोळ्या घालून या चक्र, डोळ्या घालून या बोट चक्र जे पहावे न दिसता जाणावे 7 दिवस. अजून जवळचं, भुवयाच्या गाठी न दिसता जाना आयुष्याची गणना 5 दिवस. ज्याचे त्याच्या भुवयाचे केस त्याला त्याला दिसतात. असं वर बघा, तुम्ही वर बघा, आणि दिसत नसेल तर समजायचं काला झाल्यावर जातोय आपण, हा ना, म्हणून तुम्ही सांगणार नव्हतो.
भुवयाच्या गाठी न दिसता जाना, आयुष्याची गणना 5 दिवस. बरं जाऊ द्या, शेवटचं सांगतो. प्रत्येकाच्या नाकाचा शेंडा ज्याचा त्याला दिसतो. सगळे लागले बघायला, उगच काढला म्हणाल विषय. अरे थोतांड नाही, प्राण गेल्यानंतर कोणत्या अवयवावर परिणाम होतो? तुम्ही कधी पहा, प्रेताचं नाक वाकडं झालेलं दिसेल तुम्हाला. कोणतंही प्रेत पहा तुम्ही, पहिला परिणाम नाकावर होत असतो. म्हणून ज्याचा त्याचा नाकाचा शेंडा त्याला त्याला त्याच्या डोळ्यानं दिसतो. आणि दिसत नसेल तर समजायचं उद्या 2 वाजताच्या रामायणाला नाही. नासाग्रीचे अग्र न दिसता नयनी, म्हणा तेच दिनी रामकृष्ण ज्ञानदेव म्हणे हे साधूचे लक्षण अंतकाळी आपण पहावेगी. त्यात हे झाले ठोकताळे, त्याच्यात नका भानगडीत पडू, काय जाऊ द्या, मरण येणारच काय करायचं. राजा दशरथाला नोटीस कळाली आणि ठरवलं रामाच्या ताब्यात राज्य द्यायचं. पण निर्णय 14 दिवस मनात ठेवला आणि 14व्या दिवशी वशिष्ठाजवळ सांगितलं. वशिष्ठ म्हणाले आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही आपण म्हणून म्हणता तर ठीक आहे, कधी राज्याभिषेक? मुहूर्त काढायची गरज नाही, शुभस्य शीघ्रम श्रेयांसी बहुविघ्नानी, उद्या सकाळी राज्याभिषेक झालं. सगळी अयोध्या सुशोभित करण्यात आली, राज्याभिषेकाची तयारी चालू झाली. पण सरस्वतीकडे देवता प्रार्थना करतात, राम राज्यावर बसता कामा नाही, राज्यावर बसलं तर हे वनवासात येत नाही, त्याची पत्नी रावण चोरत नाही, रावण मरत नाही, तेथे कुठे देवता सुटत नाही, काही करा, राज्यावर बसता कामा नाही. सरस्वतीनं एक पात्र निवडलं, तिचं नाव मंथरा. ते हिवराच्या झाडावरती विकल्प येऊन बसला आणि त्या खालून चालली होती मंथरा. त्या विकल्पानं हिच्या बुद्धीत प्रवेश केला आणि मंथरा बिघडली. म्हणून अजूनही शहाणी माणसं हिवराच्या झाडाच्या सावलीत का बसत नाही? विकल्प तिथं आला होता. माऊलीनं लिहिलं का नाही ज्ञानेश्वरीत, हिवराची दाट सावली सज्जने जैसी वाळीली. याचं कारण ते आहे, विकल्प त्याच्यावर येऊन बसला, त्या झाडावर, त्याच्या खालून मंथरा गेली तर त्या विकल्पानं मंथरेच्या बुद्धीत प्रवेश केला, बिघडली. दीख मंथरा नगर बनावा, मंजुल मंजुल बाजू बदावा, पूछच लोगन काहू चाहू राम तिरसुन भाऊर दाहू. धक्का बसला. रामाचा राज तिलक ऐकून मंथरा कैकईकडे आली. कैकई चुपचाप क्यों खड़े मंथरा? अरे कैकई, राम के राज तिलक की तैयारी चल रही है नगर में, खुशी की बात है. समजते क्यों नहीं? जर राम राजा झाला तर राजमातेचा अधिकार कौशल्याला जाईल, तिची दासी म्हणून जन्मभर जीवन जगावं लागेल तुला. तरी ऐकून घेत नाही कैकई. मंथरेनं नाटक केला कोसळण्याचा आणि तिला कवटाळून उचलायचा प्रयत्न केला. कोणी?
कैकईनी झालं विचातला विकल्प तिच्यात प्रवेश करता झाला. ओढायाच्या संगे सात्विक नाडली. बोल मंथरा, तू म्हणशील ते करायला तयार आहे. आता एकच राजे दशरथ सांगायला येतील आनंदाची वार्ता. रामाची शपथ घालत नाही तोपर्यंत वराची मागणी करू नको. ते पूर्वीचे दोन वर आहेत ना, पहिल्या वराने राज्य मागून घे पहिल्या वराने भरताला, दुसऱ्या वराने 14 वर्षाचा वनवास, कोपभवनात मलिन वस्त्र अलंकार विरहित. कैकई कोपभवनात मलिन वस्त्र अलंकार विरहित जमिनीवर पडून आहे. राजे दशरथ सायंकाळच्या वेळेला प्रिय राणीला आनंदाची वार्ता सांगण्याच्या उद्देशानं आले. मंथराजी मेरी प्यारी राणी कैकई काय कोपभवन, कोपभवन सुनी सकेचे राव धक्का बसला. आणि राजे दशरथजी कोपभवनात आले. अवस्था पाहिली, केस मोकळे, जमिनीवर पडलेली, डोळे मिटलेले, अलंकार विरहित. राजे दशरथ जवळ आले. कैकई निकल जावे असे, घाबरू नका, तिथलं सांगतो. तिकडे तोंड केलं, तिकडून आले. कैकई मुंह नहीं देखने का तुम्हारा, इकडे तोंड फिरवलं. अरे कैकई निकल जावे असे. हे रागावून बोलत होती. आणि राजा कोकिलकंठी, गजगामिनी, सुमुखी, सुलोचनी, पीकबचनी, 5 शब्द वापरले. थोरे हे शब्द वापरावे पतीनं पत्नीला, पण त्याची मर्यादा आहे, तारुण्य आहे आणि एकांत आहे. तेव्हा पती म्हणू शकतो पत्नीला कोकिलकंठी, गजगामिनी, सुमुखी, सुलोचनी, पिकबचनी. पण ज्याच्या 4 मुलांची लग्न झाली, 4 सुना घरात आहे, 4 सुनाचा सासरा वय 85, 4 सुनाची सासू वय 80, आणि जर सुनाच्या समोर 85चं म्हातारं 80च्या म्हातारीची हनोटी धरू धरू जर कोकिलकंठी म्हणत असेल तर घर शर्मिंदा होईल. अरे राजा दशरथ 4 सुनाचा सासरा आणि या वयात पत्नीला कोकिलकंठी, गजगामिनी, सुमुखी, सुलोचनी, पीक बचनी. क्या हुआ कुछ मागो, मालूम है, मागो मागो जिंदगी भर दिया है आज तक कुछ. ते पूर्वीचे दोन वर देता की नाही शंका. अरे भोले स्वभाव वाला हूँ, भूल गया हूँ, पूरी दुनिया जानते कैकई मेरे रघुकुल को.
तो रघुकुल रीत सदा चले आई.
शाबाश.
प्राण जाई बरु बचन न जाई.
राम सिया राम
सिया राम जय जय राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ नहीं असंत सर्व पातक पुंजा, गिरि समोई की कोटि की गुंजा.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम, जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. ते पर राम शपथ करिया. माझ्या रामाची शपथ, रामाची शपथ म्हटल्यावर कैकेयी उठून बसली. निकल जाओ यहाँ से, आपका मुंह नहीं देखने का, अशी रागावणारी कैकेयी. पण राजा दशरथानं रामाची शपथ घातल्याबरोबर या शब्दानं बोलायला सुरुवात केली.
सुनहु प्राण प्रिय भावत जीका, सुनहु प्राण प्रिय भावत जीका, देहु एक बर भरत टीका, देहु एक बर भरत टीका.
प्राणप्रिय
सुनहु प्राण प्रिय भावत जी का, सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका, देहु बर भरत ही टीका.
देऊ एक
मागहु दूसर बर कर जोरी,
मागव दूसर बर कर जोरे,
पुरवहु नाथ मनोरथ मोरे.
पुरवहु नाथ मनोरथ मोरे.
पुरवनाथ मनोरथ
तापस वेश विशेष उदासी,
तापस बेश विशेष उदासी,
तापस वेश विशेष उदासी,
तापस बेश विशेष उदासी,
14 बरस राम बनवासी,
14 बरस राम बनवासी,
14 बरस राम बनवासी,
निकल जाओ यहां से, आपका मुंह नहीं देखने का. अशी रागावणारी कैकेयी पण राजा दशरथानं रामाची शपथ घातल्याबरोबर उठून बसली आणि या शब्दात बोलणं सुरू केलं. सुनहु प्राण प्रिय, मजा पहा, प्राणप्रिय. प्राणप्रिय का म्हणते ती? तुलसीजी म्हणतात तिला आता राजाचे प्राणच प्रिय, ती त्याच्या प्राणावरच टपलेली आहे, हिच्यामुळे त्याचे प्राण जाणार आहे, हिला त्याच्या प्राणापेक्षा काहीच प्रिय नसल्यामुळे शब्द वापरला. सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत ही टीका. एका वराने माझ्या भरताला राज्य द्या. अजिबात वाईट वाटलं नाही दशरथ राजाला. मग दुसरी मागणी, मागहु दुसर बर कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी. तापस बेश विशेष उदासी, 14 बरस. इथपर्यंत राजाला वाईट वाटलं नाही आणि राजानं डोकं चालवलं. हिला म्हणायचे आहे पहिल्या वराने राज्य द्या भरताला आणि दुसऱ्या वराने आपण नवरा बायको 14 वर्षे तपस्व्याच्या वेशात जाऊ तप करायला जंगलात. कारण राम वनवासी शब्द शेवटी आहे, तोपर्यंत दशरथ राजाला दुःख नाही. आता पुढं ऐका. तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी. आता धक्का बसला. अरे भरत को शासन ठीक, राम को वनवास क्यों? तू तो बोलती थी राम साधु है, अभी भी बोलती हूँ महाराज राम साधु है. साधु को जंगल क्यों भेज रही? साधु है करके जंगल भेज रही. महाराज साधु जंगल में शोभा देता है, सिंहासन पे नहीं क्यों? महाराज राम का राज तिलक बताने के लिए तो इतने प्रसन्न दिखा दे रहे थे, भरत के लिए राज्य मांगा तो इतने उदास क्यों? राम आपका बेटा और भरत आपका बेटा नहीं, कौशल्या आपकी रानी है, मुझे बाजार से खरीद कर लाए क्या? ठीक है, दुनिया को कहूंगी कि रघुकुल झूठा कुल है. खबरदार कैकेयी, कुल के बारे में कुछ बोल, जबान खींचने का. ये भी सुनो, आज से तू मेरी पत्नी नहीं, मैं तेरा पती नहीं. संबंध तोडला राजा दशरथानं. त्याच वेळेला प्रजाजनाचे शब्द कानी आले, कल हमारे राजा रामचंद्र. हे शब्द तापलं तेल कानात ओतल्यावर अवस्था तसे दशरथजी मूर्छित पडले. कोणाला कल्पना नाही. सूर्याचा उदय झाला, सगळ्या समाज महालापुढे एकत्रित. सुमंत प्रधानाला विचारता, झाली का तयारी राजाभिषेकाची?
सुमंतजी आत पाहतात येऊन तर दशरथ राजेच नाही. अरे राजे कुठे गेले असं कळालं की कैकेयीच्या महाली सायंकाळी गेले होते. म्हणून सुमंत प्रधान कैकेयीच्या महाली आले हो आणि राजाची अवस्था पाहिली, धक्का बसला सुमंताला. जमिनीवर पडलेला राजा, मुकुट बाजूला, डोळे मिटलेले, बेशुद्ध अवस्थेत. ज्याच्या मुलाचा राज्याभिषेक आहे त्याच्या बाप असा पडलेला आहे, प्रधानाचं काय झालं असेल, काय कोणाला उत्तर द्यावं. कैकेयीला विचारलं, क्या हुआ महाराज को? रात भर राम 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 कर रहे तुम्हारे महाराज, लगता है राम के साथ कोई जरूरी काम, जा बोला. कैकेयी. आता सुमंतजी निघाले. टोळकेचे टोळके प्रजाजनांचे अडवू लागले. झाली का तयारी राज्याभिषेकाची? मेरी मनस्थिती ठीक नहीं भाई, मुझे जाने दो. शंका वाढत चालल्या लोकांच्या. श्रीराम मेरे साथ चलो. बिना आंघोळीचा राम माग, रडणारा सुमंत पुढं, आणि लोक टोळकेचे टोळके उदास होऊन विचार करू लागले. नाही रे, राज तिलक नाही, नाही नाही, कुछ तो भी दाल में काला. अरे रामजी नहाए नहीं, सुमंत रो रहे. ज्याचा राज्याभिषेक आहे त्यानं आंघोळ केली नाही, ज्याच्यावर जबाबदारी आहे सगळ्या अयोध्येची तो प्रधान रडतोय, म्हणजे काहीतरी वेगळे आहे. टोळकेचे टोळके उदास होऊन चर्चा. आणि जेव्हा कैकेयीच्या महाली आल्यानंतर आपला बाप जमिनीवर पडलेला पाहिला आणि एकदम धक्का बसला. रामचंद्र प्रभू कैकेयीला विचारतात, माते काय झालं बाबाला? ते पूर्वीचे दोन वर एका वराने राज्य मागितलं भरतासाठी आणि एका वराने 14 वर्षाचा वनवास तुला, त्याच्यामुळे तुझा पिता मूर्छित येऊन पडला. जननी तू जननी भई, तू माझी जननी आहे. वास्तविक रामाची जननी कौशल्या. तरी राम कैकेयीला जननी का म्हणतात? त्याचं उत्तर दिलं, रामाचा जन्म कौशल्येपासून झाला आई, पण रामायणाचा खरा जन्म तुझ्यापासून झाला. तू खरी जननी आहे. आणि काय योग आणून दिला. आतापर्यंत साधू संत ऋषी मुनी मदत मागायला येत होते, आता तुझा राम 14 वर्षे त्यांच्या झोपड्या झोपड्यात जाऊन सेवा करणार आहे. काय संधी मिळवून दिली. आणि म्हणून रामचंद्र प्रभू जेव्हा कैकेयी पासून कौशल्याच्या महाले आले, माय कौशल्या रात्रभर जागी होती. एकदम रामावर राग आली. रामा, तुझे बाबा रागावतील माझ्यावर, मी राजमाता होणार आहे, रात्रभर झोपली नाही, ते बघ मोत्याच्या माळी, मुकुट, प्रसाद, पोशाख, जा लवकर आंघोळ कर.
आई, 27 वर्षाचं झालो पण आज कळलं माझ्या बापासारखा उदार बाप जगात कोणालाच मिळाला नसेल. म्हणजे कदाचित माझ्या बापाला वाटलं असेल आई काही हे माझ्या रामाला राज्य अयोध्येचं मर्यादित आहे. मग ज्या राज्याला मर्यादाच नसतात असं अमर्याद वनवासाचं राज्य माझ्या उदार बापानं दिलं आहे. पिता दीन मोही कानन राजू. आता माय लटलट कापू लागली. बाळा, माझी चिचुंदरी सारखी अवस्था झाली. चिचुंदरी माहिती आहे ना तुम्हाला? ते उंदराचा एक प्रकार असतो, त्याला लक्ष्मी म्हणतात, कोणी चिचुंदरी म्हणतात. लांबट तोंड असतं त्याचं, उंदरासारखं दिसतं ते, पण साप फसतो त्याच्यात. साप फसतो हे शास्त्र आहे. साप उंदीर समजून पकडतो, पकडल्यावर सापाच्या लक्षात येतं चिचुंदरी आहे. सोडून दिली आंधळा होतो, गिळली तर मरतो. सांगा काय करावं? हा दृष्टांत दिला माय कौशल्येनं. सापानं चिचुंदरी पकडली, पकडली, लक्षात आलं चिचुंदरी आहे. सोडून दिली तर डोळे जातात, गिळली तर प्राण जातो. तसं रामा माझी चिचुंदरी सारखी अवस्था आहे. वनवासात जा म्हणावं ममता आडवी येती, आणि नको जाऊ असं म्हणावं तर रघुकुळाचं सत्य आडवं येतं रे बाळा, माझी चिचुंदरी सारखी. एक प्रसंग पहा. माँ 14 साल जल्दी गुजर जाएंगे, बार बार मुख चुंबती माता, पुन्हा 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 पुन्हा. आता सीता माईला कळालं, मी येणार तुमच्यासोबत वनवासात. सीते तुला जमणार नाही. काननु कठीण भयंकर भारी घोर घाम हिम बारी बयारी चलो पयादही बिनु पदत्राना चरण कमल मृदुमंजु तुम्हारे. तू नाजूक आहे, तुला जमणार नाही वनवासात. नाजूक तुम्ही आहे. अरे कमाल आहे, नाजूक तू आहे. अहो तुम्ही नाजूक आहे. आता हे कसं वाटतंय तुम्हाला? नाजूक तू आहे सीते, तुम्ही नाजूक आहे, अनुभवानं सांगते मी. म्हणजे माझ्या बापाच्या बगीच्यात आलता दोघंही भाऊ फुलं तोडायला. आम्ही आलतो बगीच्यात पूजा करायला गौरी मातेच. झाडाच्या आडून बघितलं मी, पानाचा द्रोण केला, दोन फुलं तोडली होती, दोन, आणि तिसरं तोडत होता. आता घामानं भिजला. मी पाहिलं ना बगीच्यात, दोनच फुलात घामाघूम झाला तुम्ही, आणि लग्नात अख्खा हार हातात घेऊन अर्धा तास उभी होती शेवटच्या मंगलाष्टकपर्यंत, तरी मला घाम नाही. मला सांगता का तीन फुलवाल्या नाजूक नाजूक. हे नीट कोणाला सांगू नका बरं का, दोघातलं चाललंय. नाजूक आहे सीते. हे बघ, वल्कल धारण करावी लागणार आहे 14 वर्ष. वल्कल म्हणजे झाडाच्या साली. आनंद होईल मला का? हे बघ प्रभू, मी पृथ्वीची मुलगी आहे, है ना? सीता कोण आहे? पृथ्वीची मुलगी. आणि झाडं कोण आहे? पृथ्वीचे मुलं. झाडाचं आणि माझं बहीण भावाचं नातं आहे. मग त्या झाडाची साल परिधान करताना मला एवढा आनंद होईल की यंदाच्या दिवाळीला माझ्या भावानं बहिणीना घेतलेली साडी आहे, अजिबात नाराज होणार नाही. आता काय करावं? हे बघ सीते, एक सांगू काय, 14 वर्ष जमिनीवर झोपावं लागणार आहे. मग माझ्यासारखी भाग्यवान कोण आहे? तुम्हा पुरुषांना काय कळतंय? मुलींना विचारा, मायच्या कुशीमध्ये झोपण्यात केवढा आनंद आहे. धरणी कोण आहे? माझी माय आहे. आणि 14 वर्षे मला मायच्या कुशीत झोपायला मिळणार आहे. माझ्यासारखी भाग्यवान कोण आहे? ऐकून घेत नाही. शेवटी सीतामाई म्हणाल्या, प्रभू, जीवाशिवाय देहाला महत्व नाही, पाण्याशिवाय नदीला शोभा नाही, तशी मी तुमच्याशिवाय इथे राहणार.
जिय बिन देह नदी बिन बारी, जिय बिन देह नदी बिन बारी,
जिय बिन देह नदी बिन नारी, जिय बिन देह नदी बिन बारी,
बारी,
जिय बिन देह नदी बिन बारी, जिय बिन देह नदी बिन बारी,
जिय बिन देह नदी बिन बारी, जिय बिन देह नदी बिन बारी.
तैसे अनाथ पुरुष बिन नारी, तैसे अनाथ पुरुष बिन नारी.